आपल्या सर्वांना माहीतच आहे की हरभरा पीक पेरून बहुतांश ठिकाणी एका महिन्याच्या वर कालावधी पूर्ण होत आहे. बऱ्याच ठिकाणी हा कालावधी एका महिन्यापेक्षा सुद्धा जास्त झालेला दिसून येतो. थंडीचा परिणाम, मर रोगाचा प्रादुर्भाव आणि पाणी खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आणि व्यवस्थापन, फुलांची संख्या कशा प्रकारे वाढवावी असे विविध प्रश्न शेतकऱ्यांना यावेळी पडत असतात. अशाच अनेक प्रश्नांची उत्तरं आज आम्ही घेऊन आलो आहे. नमस्कार, मी सतीश आणि आपण बघत आहात आमचे यूट्यूब चॅनल शेतीचा न्यूटन तंत्रज्ञान आपल्या हातात. शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकामध्ये सद्यस्थितीत बऱ्याच ठिकाणी आपल्याला खळेच्या खळे बसलेले दिसतात. म्हणजेच या भागातील हरभऱ्याची झाडे वाळलेले आढळतात. त्या ठिकाणी मर आणि काही अंशी कॉलर रॉट या मुळांद्वारे पसरणाऱ्या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. पेरणीपूर्वी त्या ठिकाणी म्हणजेच ज्या शेतात जास्तीत जास्त पाऊस झालेला असतो किंवा पाणी तुंबलेले असते अशा शेतातील या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो. या रोगांचा प्रादुर्भाव रोखण्याकरिता आपण जैविक तसेच रासायनिक अशा दोन्ही उपाययोजनांचा अवलंब करू शकतो. जैविक उपाययोजनांमध्येच आपण ट्रायकोडर्मा किंवा सोडोमोनास हे जैविक बुरशीनाशक 2 लिटर किंवा किलो प्रति एकरप्रमाणे जमिनीतून सोडावे. हे सोडताना जमिनीमध्ये ओलावा असणे खूप गरजेचे आहे. त्याकरिता हरभरा ओलूनच या ट्रायकोडर्मा किंवा सोडोमोनास आपल्याला सोडायचे आहे. या व्यतिरिक्त आपण चार्जिंगच्या पंपाद्वारे सुद्धा प्रति एकरी प्रमाण घेऊन आळवणी करू शकतो. ठिबकद्वारे सुद्धा आणि स्प्रिंकलरद्वारे सुद्धा या जैविक निविष्ठा सोडणे सोयीस्कर ठरते. त्या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजेच ह्या ट्रायकोडर्मा किंवा सोडोमोनास हरभराच्या मुळापर्यंत गेलाच पाहिजे. त्यानंतर रासायनिक बुरशीनाशकांमध्ये आपण कॉपर ऑक्झिक्लोराईड 300 ते 500 ग्रॅम प्रति एकर किंवा थायफोनेट मिथिल 250 ते 300 ग्रॅम प्रति एकर किंवा कार्बनडेझिम प्लस मँगोजेप जे WS फॉर्म्युलेशनमध्ये सुद्धा मिळते, त्याला स्प्रिंट नावाने ओळखतात, ते 250 ग्रॅम प्रति एकरप्रमाणे आळवणी करू शकतो. याचा वापर आपण फवारणीतून सुद्धा करू शकतो, ज्यामुळे मर आणि कॉलर रॉट रोगांचे व्यवस्थापन करता येते. त्यानंतर पाणी व्यवस्थापनामध्ये हरभरा पिकाला जर 2 पाणी मिळाले तर उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे परिणाम वाढवून येतात. त्याकरिता ज्यांच्याकडे 2 पाणी उपलब्ध आहेत त्यांनी पहिले पाणी फुलोऱ्याच्या सुरुवातीलाच आणि दुसरे पाणी घाटे भरण्याच्या वेळी द्यावे. ज्यांच्याकडे एकच पाणी उपलब्ध आहे त्यांनी हे पाणी घाटे बसल्यावर द्यावे आणि पाणी देताना शेतात पाणी तुंबणार नाही याची अत्यंत काळजी घ्यावी, कारण पाणी तुंबल्यास मर रोगाचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता असते. त्याकरिता ही काळजी नक्की घ्यावी. त्यानंतर शेतकऱ्यांचा सगळ्यात जास्त येणारा प्रश्न म्हणजेच फवारणी कोणती करावी. तर शेतकरी बांधवांनो, हरभरा पिकामध्ये चांगल्या प्रकारे फुले लागावीत, त्या फुलांमध्ये घाट्यांची संख्या चांगली व्हावी किंवा फुलांचे घाट्यांमध्ये चांगल्या प्रकारे रूपांतर व्हावे, घाट्याचे वजन वाढावे, किडीचा आणि रोगाचा प्रादुर्भावावर चांगले नियंत्रण व्हावे, परिणामी उत्पादन वाढावे. याकरिता हरभऱ्यामध्ये फक्त 2च फवारण्यांची आवश्यकता असते. त्यामध्ये पहिली फवारणी फुलांची संख्या जास्तीत जास्त मिळवण्याकरिता ती म्हणजे सद्यस्थितीत त्यामध्ये 12-1-0 हे विद्राव्य खत 100 ग्रॅमसोबत आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड 2 40 ग्रॅम म्हणजेच हरभऱ्याचा पिवळटपणा किंवा पांढरपणा जाण्यासाठी याचा समावेश करावा. त्याचसोबत थायफोनेट मिथिल 30 ग्रॅम किंवा मँगोझेप प्लस कार्बनडेझिम 30 ग्रॅम किंवा मेटॅलॅक्झिल प्लस मँगोझेप 30 ग्रॅम या बुरशीनाशकांपैकी एक बुरशीनाशक.
आणि प्रोपेनॉफॉस प्लस सायपरमिथ्रिन 30 ते 40 मिली किंवा इमामॅक्टिन बेन्झोएट 10 ग्रॅम यापैकी एक कीटकनाशक प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी घ्यावी. पहिली फवारणी साधारण 30 ते 35 दिवसांनी घेतल्यानंतर दुसरी फवारणी आपल्याला 55 ते 60 दिवसांनी घ्यायची आहे. त्यामध्ये घाटे भरण्याकरिता 0-52-34 100 ग्रॅम किंवा पोटॅशियम मॅग्नेशियम सल्फेट 40 ग्रॅम सोबतच पहिल्या फवारणीत घेतलेल्या बुरशीनाशकांचा व्यतिरिक्त एक बुरशीनाशक घ्यावे. या दरम्यान घाटे अळीचे प्रादुर्भाव रोखण्याकरिता इमामॅक्टिन बेन्झोएट 10 ग्रॅम किंवा कोराजन 3 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी घ्यावी. शेतकरी बंधूंनो, घाटे अळीचे व्यवस्थापनामध्ये शेतात पक्षी थांबे उभारावे आणि कामगंध सापळ्यांचा वापरसुद्धा करणे अतिशय आवश्यक आहे. या संपूर्ण व्यवस्थापनाव्यतिरिक्त उभ्या हरभरा पिकामध्ये ट्रायकोडर्माच्या 2 वेळा म्हणजेच सद्यस्थितीत 30 ते 35 दिवसांनी आणि दुसऱ्यांदा 55 ते 65 दिवसांनी आळवणी केल्यास मर आणि कॉलर रॉट रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात रोखता येतो. तर मग आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करा. काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल शेतीचा न्यूटन सबस्क्राईब करा. धन्यवाद.